nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. खामगाव येथील एका बँकेच्या माजी कर्मचाऱ्यांना लुटीच्या अयशस्वी प्रयत्नामध्ये खामगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांनीही काल सिनेमा टॉकीजजवळ दुचाकीवरील दोघांना पाच लाख एकोणसत्तर हजार आठशे साठ रुपयांनी लुटण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. मंगलसिंग विजयसिंग पवार आणि त्यांच्यासोबतचे मित्र यांनी क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक लिमिटेडमधून पाच लाख एकोणसत्तर हजार आठशे साठ रुपये काढले होते. त्यानंतर ते बँकेतून दुचाकीनं गावाकडे जाण्यासाठी निघाले असता दोघेजण सनी पॅलेस थिएटरजवळ आले असता दुचाकीवरील दोघांनी त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्याकडील रकमेची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु ते दोघे त्यामध्ये अपयशी ठरल्यानं ते तेथून निघून गेले. या प्रकरणी मंगलसिंग पवार यांनी खामगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. पोलिसांनी तक्रारीनंतर वेगानं तपास सुरू केला आणि या तपासामध्ये पोलिसांनी बँकेतील माजी कर्मचारी योगेश महादेव माटे आणि ट्रेनिंग मॅनेजर प्रथमेश लक्ष्मण बुटे या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा कबूल केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांच्या गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे.
Police station, Khamgaon city police station यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये दोन महत्त्वाचे गुन्हे, त्याच्यामध्ये एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा होता व दुसरा बंदुकीचा धाक दाखवून पैसे चोरी करण्याचा प्रयत्न होता. हे दोन्ही गुन्हे आज म्हणजे आज रोजी डिटेक्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये आपण सर्व आरोपी हे अटक केलेले आहेत. तर ही जी पहिली घटना होती ज्याच्यामध्ये क्रेडिट ॲक्सेस बँक च्या कर्मचाऱ्यासोबत जो बॅग लिफ्टिंगचा प्रकार झाला होता त्या संदर्भात आपण एक प्रेस घेत आहोत. तर ही जी घटना होती जी अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटाला ही घडली होती. नेमके दोन फिर्यादी होते, मंगलसिंग विजयसिंग पवार वय वर्ष एकवीस, राहणार खामगाव हे व त्याच्यासोबत प्रथमेश लक्ष्मण बुटे असे दोघे क्रेडिट ॲक्सेस बँकमधनं पाच लाख एकूण पाच लाख सत्तर हजारचं कॅश स्टेट बँक शाखेमध्ये जमा करण्यासाठी घेऊन जात होते. पण त्यांच्यासोबत एक प्रकार असा घडला की सनी पॅलेस टॉकीज जे आहे त्याच्यासमोर दोन इसम आले, एक स्प्लेंडर नावाची गाडी ते घेऊन आले आणि त्यांनी यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकण्याचा प्रयत्न केला आणि ती त्या मिरचीपूड टाकून त्यांनी बॅग लिफ्टिंग करण्याचा प्रयत्न केला. पण त्या प्र त्या झटापटीमध्ये तो आरोपी तिथेच पडला आणि तो पडला आणि तिथून तो फरार झाला.
तर याचा आपण एक दोन दोनशे दहा ऑब्लिक पंचवीस अशी एक एफ आय आर आपण खामगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आणि त्याचा तपास चालू केला. या तपासादरम्यान आपण सर्व C C T V footage जे आपल्या शहरात लागलेले आहेत त्याची तपासणी केली. तसंच सी डी आर असेल किंवा आपले जे काही गोपनीय सोर्स असेल त्यांचं आपण सगळी माहिती काढून तो गुन्हा आपण डिटेक्ट केला. आठ बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी या दोन्ही आरोपींना आपण अटक केलं. असं तपासामध्ये निष्पन्न झालं की दोन्ही जे आरोपी आहे हे एक्स एम्प्लॉईज आहेत क्रेडिट ॲक्सेस बँकचे. तर याच्यामधला पहिला आरोपी आहे जो प्रथमेश लक्ष्मण बुटे हा आहे आणि दुसरा आरोपी आहे हा राहणार हिवरखेडचा आहे आणि दुसरा आहे योगेश महादेव माठे. या दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर आपण जे काही बी एन एस प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर आता योग्य ती कारवाई करत आहोत. ही दुसरी घटना खामगाव शहरामध्ये वीस सात दोन हजार पंचवीसला रात्री साडेबाराच्या दरम्यान घडली होती. यामध्ये फिर्यादी नामे सोहन गोपालदास चौधरी हा राहणार अशोक अशोका गेस्ट हाऊसजवळ खामगावमध्ये त्यांचं एक बिअर बार आहे. त्यांच्यासोबत असा प्रकार झाला, ते कॅश मोजून आपल्या दुकानातली कॅश मोजून घरी परत जात असताना त्यांना दोन इसमांनी पांढऱ्या रंगाच्या गाडीवर अडवलं आणि त्यांच्यावर बंदुकीचा धाक दाखवून त्यांची जी काही कॅश होती सोबतची ती एकूण दोन लाख ऐंशी हजाराची कॅश होती, ती हिसकवण्याचा प्रयत्न केला. पण ते ते प्रयत्न त्यांचं अयशस्वी ठरलं. त्याच्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही जे काही सर्व C C T V footage होते, तसेच सी डी आर होते, तसेच जे काही आपले गोपनीय सोर्स होते यांचा आपण पाठपुरावा केला, यांच्याकडनं माहिती घेतली आणि आठ दोन हजार पंचवीस रोजी हे सर्व आरोपी निष्पन्न झाले. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी होते, त्यांना आपण निष्पन्न केलेलं आहे. त्यांच्याकडनं आपण काही नगदी कॅश तसेच त्यांची जी काही वापरलेलं वाहन होतं तेही जप्त करण्यात आलेलं आहे आणि यासोबत महत्त्वाचं म्हणजे एक पिस्टल आणि लाईव्ह राऊंडसुद्धा आपण त्यांच्याकडनं जप्त केलेलं आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्या आरोपींचे नाव याप्रमाणे आहे. गजानंद यशवंत गाडेकर हा राहणार अकोल्याचा आहे. योगेश दिगंबर पुरी हा राहणार शेगावचा आहे. त्यासोबतच इतर आरोपी आपण त्यांच्यासोबत अटक केलेले आहेत. ही सर्व कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्ही पार पाडलेली आहे. आणि याच्यामध्ये जे काही पुढाकार घेतलेला आहे तो पोलीस स्टेशनचे आमचे प्रभारी जे आर एन पवार यांनी अतिशय चोखपणे हा तपास करून हे दोन्ही गुन्हे निष्पन्न केलेले आहेत. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.